नमस्कार, मी Sayali. स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझं सकाळचं आवरले, फ्रेश वगैरे झाली मी. आता मला देवपूजा करायची होती, तर मी देवपूजेसाठी फुले घ्यायला आली. हे बघा, फुले आणली मी देवासाठी तोडून. आता मी देवपूजा करून घेते. मी आता घरातली साफसफाई करून घेते. आताच माझी साफसफाई झाली. मी आता चहा बनवते. चला तर आताच माझं जेवण झालं आहे. मी आता कपडे धुवून घेते. आज नाही आला पाऊस, सकाळी थोडासा आला पण नंतर नाही आला. पण मग आज दिवसभर वारं आहे. हे बघा, खूप वारं आहे, वारच वारं आहे आज. सकाळी हे फूल उमललं होतं, ऊन पडलं होतं थोड्या वेळ, तर परत ते मिटून गेलं. हे आहे, या फुलाचा वास खूप सुंदर येतो. मी सकाळी वास घेतला ना, ते मी आले तेव्हा याचा वास येत होता, खूप लांबपर्यंत यायचा. हे बघा गोल्ड फिश. आणि हे कमळ अल्टिमेट 1000, कदाचित उद्या परवा उमलायला बसला. या फुलाचं आयुष्य संपलं, 3 दिवस उमललं, आता ते मिटलंय. आणि सकाळी अजून एक फुल आलं होतं. हे फुल आलं होतं, ऊन पडलं तेव्हा उमललं होतं, आता परत मिटून गेलं. आता उद्या उमलेल तेव्हा मी दाखवेल तुम्हाला. हे बघा, यात मासे खूप सारे. हे पण एक आहे. यामधले या वॉटर लिलीचे मला काही नाव माहीत नाही एवढेसे, बट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे डकवीड आहे, यात कमळाचं झाड आहे, मासे. आज किती वार आहे, खूप वार आहे, खूप म्हणजे खूप वार आहे. हे बघा, असं वार आहे ना, पूर्ण मागं माणसाला मागे लोटतं, असं वाटतं पडतो की काय आपण आता. खूप वार आहे. बघा, मी इथे बाहेर बसली मस्त, कारण की घरात गेले तर संतोषचं काम चालू होतं आणि पप्पा पण नाही घरी, मम्मी त्या तर दिंडीत गेलं, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि घरात असं एकटं खूप बोर होतंय, मोबाईल बघून बघून पण बोर होतंय, तर करणार काय दिवसभर, झोप घेतली ते पण बोर होतंय. मग म्हटलं चला बाहेर जाऊन बसू थोड्या वेळ. मग बाहेर येऊन बसली मस्त, पण वारं पण खूप आहे, असं भारी पण खूप वाटतंय, कारण की वातावरण पण खूप छान आहे. बघा सगळीकडं आता ग्रीनरी ग्रीनरी झाली मस्त. हे डोंगर वगैरे सगळीकडं असं भारी वाटतंय बघायला. उन्हाळ्यात कसं ना सगळीकडं असं हिरवं नाही राहत, मग असं बघूशी नाही वाटत. पण आता पाऊस पडलाय, सगळीकडे हिरवं झालंय, तर बघायला भारी वाटतं. आणि ह्या वर्षी पाऊस पण लवकर पडलाय, त्याच्यामुळं अजून छान वाटतंय. आमच्या इथे जेवढी सगळी झाडं तेवढ्या सगळ्या झाडांना फळं आली, जेवढी फळ झाडे तेवढ्यांना, कारण की हे सगळे झाडं कलम केलेली आणि ज्या झाडांना कलम केलेलं असतं ना त्या झाडांना लवकर फळं येतात. हे बघा, ह्या पेरूला पण खूप मोठे मोठे पेरू आले मस्त. कळ्या पण खूप आहे बघा, बारीक बारीक. हे बघा 4 वाजले. आता मी गाईंचं आवरून घेते, झाडझूड करून घेते, मग चहा बनवते. आत्ताच माझी झाडझूड झाली आणि मी फ्रेश झाले. आता पप्पांना माझ्यासाठी चहा बनवते. तर मी आज रात्रीसाठी बटाट्याचे पराठे, रस बनवणार आहे. त्यासाठी मी इथं चटणी बनवून ठेवली आहे आणि रस पण माझा बनवून झाला आहे. आता पराठे गरम गरम बनवून, कारण की संतोषचं अजून कामच चालू आहे, मग त्यांचं काम झाल्यावर गरम गरम बनवून तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. गाईचं दूध काढायचं होतं, पप्पा संतोषची वाट पाहून पाहून थकले, पण संतोष काय आले नाही अजून, त्यांचं कामच चालू आहे. मग ते मला म्हणे तू चाल, मग आता आम्ही दोघं दूध काढतो. करून झाली आत्ताच. आता देवबाप्पा करते, कारण की मग अशी पप्पाने गाय प्यायचा देवपूजा राहून गेली होती, आता देवपूजा करते.
तुम्हाला कमेंट करा. तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.